स्तोत्रसंहिता 107 भाग 5वा. देव विपत्तीतून सोडवतो. एक परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे आणि त्याची दया सनातन आहे. 2 परमेश्वराने उद्धरलेले जन असे म्हणोत, कारण त्यांना त्याने शत्रूंच्या तावडीतून मुक्त केले आहे. 3 आणि निरनिराळ्या देशांतून पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण या दिशांकडून आणून एकवट केले आहे. 4 काही जण अरण्यात वैराण प्रदेशातील वाटेने भटकले, त्यांना वस्तीचे नगर आढळले नाही. 5 ते भुकेले व तान्हेले असल्यामुळे त्यांचा जीव त्यांच्या ठाई व्याकुळ झाला. 6 तेव्हा त्यांनी संकटसमयी परमेश्वराचा धावा केला आणि त्याने त्यांना क्लेशातून मुक्त केले. 7 वस्तीच्या नगरास त्यांनी जावे म्हणून त्याने त्यांना सरळ मार्गाने चालवले. 8 परमेश्वराच्या दयेबद्दल व त्याने मनुष्यांसाठी केलेल्या अद्भुत कृत्याबद्दल लोक त्याचे उपकार स्मरण करोत. 9 कारण त्याने तान्हेल्या जीवास तृप्त केले, भुकेल्या जीवास उत्तम पदार्थांनी संतुष्ट केले. 10 काही जण क्लेशाने व बेड्यांनी जखडले होते, ते अंधकारात व मृत्युच्छायेत बसले होते. 11 कारण त्यांनी देवाच्या आज्ञांविरुद्ध बंडाळी करून परात्पराचा बोध तुच्छ मानला होता. 12 त्यांना कष्ट देऊन त्याने त्यांचा ताठा उतरवला, ते पतन पावले, त्यांना सहाय्य करण्यास कोणी नव्हता. 13 तेव्हा त्यांनी संकटसमयी परमेश्वराचा धावा केला आणि त्याने त्यांना क्लेशातून मुक्त केले. 14 त्याने त्यांना अंधकारातून व मृत्युच्छायेतून बाहेर आणले व त्यांची बंधने तोडून टाकली. 15 परमेश्वराच्या दयेबद्दल व त्याने मनुष्यांसाठी केलेल्या अद्भुत कृत्यांबद्दल लोक त्याचे उपकार स्मरण करोत. 16 कारण त्याने पितळेची दारे फोडली व लोखंडाचे अडसर तोडून टाकले. 17 मूर्खांना त्यांच्या दुराचारामुळे व त्यांच्या दुष्कृत्यांमुळे पीडा भोगावी लागते. 18 त्यांच्या जीवाला सर्व प्रकारच्या अन्नाचा वीट येतो, ते मृत्यूद्वाराजवळ पोहोचतात. 19 ते संकटसमयी परमेश्वराचा धावा करतात आणि तो त्यांना क्लेशांतून मुक्त करतो. 20 तो आपले वचन पाठवून त्यांना बरे करतो, नाशापासून त्यांचा बचाव करतो. 21 परमेश्वराच्या दयेबद्दल व त्याने मनुष्यांसाठी केलेल्या अद्भुत कृत्यांबद्दल लोक त्याचे उपकार स्मरण करोत. 22 ते त्याला उपकार स्मरणरूपी यज्ञ अर्पोत व स्तोत्रे गाऊन त्याची कृत्ये वर्णोत. 23 ते गलबतात बसून समुद्रातून प्रवास करतात, महासागरात उद्योगधंदा करतात. 24 ते परमेश्वराची कृत्ये, त्याची अद्भुत कृत्ये भरसमुद्रात पाहतात. 25 तो आज्ञा करून वादळ उठवतो, तेव्हा त्याच्या लाटा उसळतात. 26 ते आभाळापर्यंत वर जातात, तळापर्यंत खाली जातात, क्लेशाने त्यांच्या जीवाचे पाणी पाणी होते. 27 ते मद्यप्यासारखे डुलतात व झोकांड्या खातात, त्यांची मती अगदी कुंठित होते. 28 ते संकटसमयी परमेश्वराचा धावा करतात आणि तो त्यांना क्लेशातून मुक्त करतो. 29 तो वादळ शमवतो, तेव्हा लाटा शांत होतात. 30 त्या शांत झाल्यामुळे ते हर्षित होतात आणि तो त्यांना त्यांच्या इच्छित बंदरास नेतो. 31 परमेश्वराच्या दयेबद्दल व त्याने मनुष्यांसाठी केलेल्या अद्भुत कृत्याबद्दल लोक त्याचे उपकार स्मरण करोत. 32 लोकांच्या मंडळीत ते त्याची थोरवी गावोत आणि वडिलांच्या बैठकीत त्याचे स्तवन करोत. 33 तो नद्यांचे रान करतो, पाण्याच्या झऱ्यांच्या जागी शुष्क भूमी करतो. 34 सुपीक जमिनीची तेथे राहणाऱ्यांच्या दुष्टतेमुळे तो खारवट भूमी करतो. 35 तो वाळवंटाचे तळे करतो व शुष्क भूमीमध्ये झरे उत्पन्न करतो. 36 तेथे तो भुकेल्यांना वसवतो, ते वस्तीसाठी नगर तयार करतात. 37 ते शेते पेरतात व द्राक्षांचे मळे लावतात आणि त्यांना पीक मिळते. 38 तो त्यांना आशीर्वाद देतो आणि त्यांची फार वाढ होते, त्यांना गुरांची कमतरता पडू देत नाही. 39 पुढे जुलूम, विपत्ती व दुःख यांच्यामुळे ते कमी होतात व खालावतात. 40 तेव्हा तो अधिपतींवर अपमानाचा मारा करतो, त्यांना मार्गहीन वैराण प्रदेशात भटकण्यास लावतो. 41 पण दरिद्र्यांस क्लेशांतून मुक्त करून तो उच्च स्थानी ठेवतो, त्यांची कुटुंबे कळपासारखी वाढवतो. 42 हे पाहून सरळ मनाचे लोक हर्ष पावतात, सर्व दुष्टाई आपले तोंड बंद करते. जो कोणी बुद्धिमान असेल त्याने या गोष्टींकडे लक्ष पुरवावे, त्याने परमेश्वराची दया ओळखावी.